नमस्कार, आज आपल्याला एक वाटी गव्हाच्या पिठापासून गणपती बाप्पासाठी मोदक तयार करायचे आहेत. खूप कमी साहित्यात तयार होतात. त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे साजूक. अर्धी वाटी पण टाकायचं नाहीये, सगळं नाही एकदम टाकायचं, एक 3-4 चमचे तूप टाकायचं आहे आणि त्यात गव्हाचं पीठ टाकून मंद आचेवर करायचं आहे, सगळं भाजून घ्यायचं आहे बारीक गॅसवर. हे बघा, अशा प्रकारे पीठ आपलं भाजून झालेलं आहे. छान असं खमंग वास पण येत आहे. खूपच छान लागतात हे मोदक. भांड्यात काढून घ्यायचं आहे भाजलेलं पीठ आपलं आणि उरलेलं थोडंसं तूप राहिले ते घालायचं आहे आणि त्यात गूळ घालायचा आहे. एक वाटी गूळ घेतलेला आहे आपण, एक वाटीला थोडासा कमी घेतलेला आहे आणि खसखस आणि विलायची पूड घेतलेली आहे ती टाकायची आहे गुळामध्ये. गूळ हा पाक नाही करायचा आपल्याला, फक्त वितळून घ्यायचा आहे गूळ आणि त्यामध्ये जायफळ घालायचं आहे. जायफळ घालणं आवश्यक आहे, खूप छान टेस्ट लागते आणि त्यामुळे जायफळ घालायचं आहे. गूळ फक्त विरघळून घ्यायचा आहे, गॅस बंद करायचा आहे आणि आपण जे भाजलेलं पीठ आहे ते त्यात आपण घालून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि गरम असतानाच आपण त्याचे मोदक तयार करून घ्यायचे आहे. झाकून ठेवायचं आहे आणि मोदकाच्या साच्याला पण तूप लावून घ्यायचं आहे. अशी गोळी तयार झाली म्हणजे आपलं पीठ आपलं छान तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण साच्याला तूप लावून घ्यायचं आहे थोडंसं. मोदकाचा असा प्रकारचा साचा आहे, त्याला तूप लावून घेतलेलं आहे आणि लगेच आपण मोदक तयार करून घ्यायचे आहेत गरम असतानाच. थोडे पिस्ता टाकलेत खाली, म्हणजे छान आपल्या मोदकाला दिसतात आणि चवही छान लागते. दाबून असं सारण भरायचं आहे. हे सारण तुम्ही गरम असतानाच लगेच तयार करायचे आहे मोदक, पटकन दाबून दाबून भरायचे आहेत, त्यामुळे आपले कळ्या छान पडतात आणि मोदकही छान सुबक दिसतो. सारण आपलं भरून झालेलं आहे, आपला मोदक पण तयार झालेला आहे, काढून घ्यायचा आहे.
बघू शकता तुम्ही आपला मोदक किती छान तयार झालेला आहे आणि गव्हाच्या पिठाचा आहे. खूपच पौष्टिक असा मोदक आपला तयार झालेला आहे. ना ते तेलकट ना तुपकट असा छान दुसराही असाच तयार करून घेतलेला आहे. ना खवा ना मावा, घरच्या साहित्यात आपण हे मोदक तयार करून घेतलेले आहेत. सर्व मोदक असेच मी तयार करून घेतलेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. 10 मोदक साधारण 1 वाटी पिठामध्ये होतात.